Ganpati Bappa Morya. तर तुमचा विवाह लवकरात लवकर जुळून येण्यासाठी आणि तुमच्या विवाहातील सर्व अडथळे दूर होण्यासाठी तसेच तुम्हाला मनाप्रमाणे तुमचा जोडीदार भेटावा यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. तर तुमच्या विवाह यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला आजपासून किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत कोणत्याही एका दिवशी करायचा आहे. म्हणजे या 2-3 दिवसामध्ये तुम्ही कधी हा उपाय करू शकता. तुम्हाला फक्त काय करायचं आहे तर घरातील पांढरे तांदूळ म्हणजेच अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्या गरम पाण्यामध्ये थोड्या भिजवून घेऊन नंतर तुम्हाला तळहातावरती थोडी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये त्या पिवळ्या अक्षदा करून घ्यायच्या आहेत आणि नंतर आपल्या घरातील गणपती बाप्पांच्या डोक्यावरती त्या अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आणि अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे गणेशा, हे गणपती बाप्पा, माझ्या विवाहातील माझ्या आयुष्यातील अडथळे दूर कर, माझी विघ्न तार, तसेच मला माझ्या मनासारखा जोडीदार भेटू दे, तुझी कृपा सदैव माझ्या पाठीशी असू दे, अखंड असू दे, माझा लवकरात लवकर विवाह जुळून येऊ दे. आणि जर कोणाच्या विवाहामध्ये जुळून येत आहे परंतु नंतर काहीतरी प्रॉब्लेम होऊन विवाह होत नसेल तर त्यांनी देवाला मनोभावे प्रार्थना करून माझ्या विवाहातील सगळे अडथळे दूर कर आणि माझा लवकरात लवकर विवाह होऊ दे अशी प्रार्थना करावी. अशा प्रकारे प्रार्थना करून तुम्हाला या अक्षदा गणपती बाप्पांना व्हायच्या आहे. तसे तुम्हाला गणपती बाप्पांना करा आणि त्यानंतर तुम्ही टोटल घरातले गणपती पकडून टोटल तुम्हाला 11 गणपतींना अशा प्रकारे अक्षदा व्हायच्या आहेत. म्हणजे घरातला एक गणपती, बाकी तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्या किंवा मंडळातील गणपती असतील तर कोणत्याही टोटल 11 गणपतींना तुम्हाला अशा प्रकारे अक्षदा व्हायच्या आहेत. आणि अक्षदा वाहताना तुम्हाला आवर्जून एक वाक्य म्हणायचं आहे, ते म्हणजे हे गणपती बाप्पा, मी तुझ्या डोक्यावरती जशा अक्षदा टाकल्या आहेत किंवा वाहिल्या आहेत तशाच माझ्या डोक्यावरतीही लवकरात लवकर अक्षदा पडू दे, असं तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे म्हणायचं आहे. तुमचा विवाह लवकरात लवकर जुळून येईल, तसेच तुमच्या विवाहातील सगळे अडथळे दूर होतील, तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार भेटेल. तर अनंत चतुर्दशीपर्यंत एक दिवस तुम्हाला हा उपाय, प्रभावी उपाय करायचा आहे. अवश्य करून पहा, तुमचा विवाह नक्की जुळून येईल. तुम्हाला मनोभावे प्रार्थना केली तर मनासारखा जोडीदारही भेटेल. तर आवर्जून हा प्रभावी उपाय नक्की करून पहा. तसेच या अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.